नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी चाट बनवते. तर आपण नुसतं सफेद वाटाण्याची चाट बनवतो ना, तर मी तसं न करता काबुली चणे घेतले अर्धी वाटी आणि म्हणजे अर्धी वाटी म्हणजे मोठी वाटी अर्धी आणि एक वाटी मोठी वाटी सफेद वाटाणे घेतलेत आणि दोन बटाटे घेतलेत आणि हे सगळं ना शिजवून घेतलं आहे. त्याच्यात हळद आणि मीठ टाकून शिजवून घेतलं होतं. त्याच्यानंतर इथे एक कांदा घेतला आहे, एक कांदा घेतला आहे, एक टोमॅटो आहे आणि इथे हिरवी मिरची आहे. जवळजवळ सात आठ हिरव्या मिरच्यांचं वा जाडसर वाटण बनवलं आहे. इथे कोथिंबीर घेतली आहे. इथे हिरवी मिरची, ह्याच्यामध्ये मी टाकलं आहे फक्त थोडासा पुदिना पावडर आणि फिरवून घेतलं आहे पाणी टाकून. ही आमचूर पावडर आहे. आता आपण इथे बघूया. तसंच गरम मसाला घेतला आहे अर्धा चमचा, अर्धा छोटा चमचा. इथे जिरे पावडर भाजलेली घेतली आहे पाव चमचा. इथे चाट मसाला घेतला आहे अर्धा चमचा आणि इथे काळं मीठ घेतलं आहे मी पाव चमचा, कारण मी ह्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. चव बघणार आणि मग मीठ टाकणार. आणि पाणीपुरी मसाला घेतलेला आहे. तसंच इथे चिंच आणि खजूर यांची चटणी बनवली आणि त्याच्यात फक्त एक चमचा गूळ टाकला आहे. एकदा अशी चिंच आणि खजूरची चटणी बनवून बघा आणि गूळ फक्त नावाला एक चमचा टाकायचा. तर आता मी पहिल्यांदा वाटाणा आणि चणे जे आहेत ना ते शिजून घेते परत, म्हणजे घट्ट जसं आपण बाहेर गाडीवर खातो ना तसं करून घेते. म्हणजे ह्याच्यामध्ये ना फक्त थोडंसं तेल टाकते मी, एक चमचा तेल टाकायचं. म्हणजे सेम आपण बाहेर करतो ना तसेच करते मी, म्हणजे बाहेर आपण जातो ना ठे खायला ठेल्यावर सेम तशी बनवते. की त्याच्यामध्ये ही मिरची टाकून घेते आणि तिखट मसाला दाखवायला विसरली आहे मी तुम्हाला. आता याच्यामध्ये आपण थोडासा तिखट मसाला टाकूया. हळद मी टाकलेली आहे त्यामुळे हळद नाही टाकणार. आणि हे सगळे मसाले टाकायचे. हा गरम मसाला, जिरा पावडर, चाट मसाला टाकणार नाही, चाट मसाला नंतर टाकायचा. आणि थोडं परतून घेऊया. आणि आता याच्यामध्ये आपण बटाटा टाकून घेऊया.
एक चमचा तेल टाका आपण, म्हणजे सेम भा चाट ना तशीच बनते. काय काय जण काय करतात, सगळं गरम असताना म्हणजे शिजून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये सगळं मिक्स करतात. तर एकदा असं करून बघा. आणि आता चणे आणि काबुली चणे आणि वाटाणे टाकायचे आणि थोडं पाणी टाकायचं आहे याच्यात, कारण घट्टसर व्हायला पाहिजे ना, मग ते शिजायला पण पाहिजे. थोडं शिजलेले आहेत पण सगळं मिळून यायला पाहिजे, म्हणून थोडं पाणी टाकायचं. थोडं सगळं मिळून यायला पाहिजे. ह्याच्यामध्ये मीठ बरोबर आहे का बघते मी, नाही तर मग टाकणार. तिखट वगैरे बरोबर झाले. थोडंसं मीठ टाकते, ते पण आता ते मीठ नाही टाकत आहे, हे काळं मीठ टाकून घेते मी. आता याला आपण सात आठ मिनटं असंच शिजून द्यायचं. हे बघा मंडळी, मी आता एवढं घट्ट ठेवते, कारण हे अजून जर सुकं केलं ना तर मग एकदम नंतर गार झाल्यानंतर एकदम सुकं होऊन जाणार, त्यामुळे एवढं ठेवते. कारण हे आता गार होईल ना, बटाटा असल्यामुळे ते आकसून जाणार आहे. आणि आता गॅस बंद करते. आता आपण ह्याच्यामध्ये थोडासा पाणीपुरी मसाला टाकूया. मीठ तर आपण मगाशी टाकलेलं आहे आणि शिजवताना टाकलं होतं मी, त्यामुळे मी थोडंसं सगळं टाकणार आहे. पाणीपुरीची कशी चव थोडी लागली पाहिजे ना चाटला, त्यामुळे तो थोडा टाकायचा. चाट मसाला टाकते आणि थोडी आमचूर पावडर. सगळं मस्तपैकी मिक्स करून घेते पहिलं. आणि हे गरम गरमच द्यायचं खायला, गरम गरमच खाण्यात मजा आहे, गार झाल्याच्या नंतर काही उपयोग नाही. आणि आता आपण हे सर्व करूया.
आणि मी बटाट्याचे एकदम असं किसून नाही घेतला आहे बटाटा, कारण बटाटासुद्धा ना थोडा आला पाहिजे दाताखाली, म्हणजे चव लागली पाहिजे त्याची. आता ह्याच्यामध्ये आपण चटणी टाकून घेऊया. ही पुदिना आणि हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर थोडी खजूरची चटणी, खजूर, चिंच आणि गूळ. जास्त पातळ नाही केली आहे मी, थोडी घट्टच ठेवली आहे. हे झालं की थोडं टोमॅटो टाकूया, थोड्यावरून कांदा टाकूया, थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी शेव टाकायची. शेव असली तर टाका, नाही टाकलात तरी चालेल. मी थोडी जाडी शेव घेतली, एकदम बारीक शेव नाही घेतली. आणि नंतर आपल्या चवीप्रमाणे परत आपला जी चटणी पाहिजे असेल ती टाकायची. परत थोडी तिखट चटणी, बस. आणि आता वरून कोथिंबीर. आपला रगडा तयार झाला आहे. आणि सेम गाडीवर जसं बाहेर भेटतो ना, सेम त्याच पद्धतीने तयार केलं आहे मी. आणि असा एकदा करून चव घेऊन बघा त्याची. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.